Hello everyone, welcome to our channel. Welcome आहे तुमचं आमच्या आर एस टी व्लॉगमध्ये. सो आता आम्ही रेडी केलेला आहे तनिषाला आषाढी एकादशी निमित्त, because उद्या आषाढी एकादशी आहे आणि तिचा फोटोशूट करायला नेतो आम्ही. सो तिचा लुक बघा कशी दिसते.
कशी दिसते मी?
आवाज थोडा येणार नाही ऑटोमुळे. ती बोलते कशी दिसते मी. नक्कीच लुक कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. फुल लुक बघायला भेटेल तुम्हाला. मी आता त्याचा व्हिडिओ काढेन. आणि आमच्यासोबत आहान पण आलेला आहे. हे आम्ही आमच्या जवळच्या गार्डनमध्ये, ही तनिषाची स्कूल आहे आणि इथे पोचलेलो आहे आम्ही. आता शूटसाठी रेडी झालेली आहे तनिषा आणि ऑलरेडी शूट चालू आहे, बघू शकता तुम्ही.
मान थोडी वरती कर. हा बरं. हळू.
मी असं गेलं असतं है ना, बरं वाटलं असतं.
तिकडे बघून करायचं, देवाकडे बघून करायचं.
ना पाऊस येणार आहे मामा, लवकर घाल.
पावसाचं वातावरण फुल झालेलं आहे, क्लायमेट
क्लायमेट क्लायमेट चेंज झालाय, कधी पण पाऊस पडू शकतो. माहित
निघाली. आणि अशा अशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही आता आतमध्ये आलोय.
हे इथे बघून, इथे बघून.
हे धक्का मारते.
आता बघा या लोकांची मस्ती चालू झालेली आहे आणि तनिषाचं शूट करून आलेलो आहे आम्ही रिटर्न.
ए हे
बघा दोघांची मारामारी बघा.
नाही नाही लात मारते.
आणि आता आम्ही निघालो आहे आईला सोडायला लोअरपर्यंत.
हे मस्ती नाही, मस्ती नाही. खेळा खेळा.
तनिषा नाही येणार आहे, फक्त आम्ही दोघंच चाललोय.
असं नाही. परत पाठी फिर, परत पाठी फिर.
हात लावू शकते तनिषा डायरेक्ट पण. नुसती हसते ते.
याची शूटिंग करतो. तर याचे फोटोशूट करून झाले म्हणून आता आम्ही थोडी मस्ती करणार, म्हणजे खेळणार पकड पकडाई.
तनिषा तनिषा ते लास्टला डायलॉग काय बोललीस तो? शूट झाल्यावर काय बोलली बघा, आठवते का? आम्ही टेन टाइम्स तिला लर्न करायला लावलेलं, पण तिला आठवतच नव्हतं आणि आता पण नाही आठवत आहे.
राहू दे, राहू दे. चल पकड.
बघू बघू, आणि तुला आठवत आहे का?
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two. शोधायला गेलाय दादा, शोधायला गेलाय, शोधला गेलाय.
शोधला केला.
आता मी राहिली ना.
काल आम्ही लोअर परेलवरून आलो आणि तुम्हाला काय दाखवायला नाही भेटलं because मला खूप ॲसिडिटी झालेली आणि डोकं वगैरे खूप दुखत होतं. आणि तनिषा खारला गेलेली तिच्या आत्तू बरोबर बड्डेसाठी, तर ती लोकं पण रात्री दोन वाजता आले. आणि मग आज तर आहे एकादशी, तर एकादशीला आम्ही स- सकाळी वडे बनवलेले.
दोन वाजता आले.
मी तो फोटो तुम्हाला दाखवेन वड्यांचा. आणि मला थोडं बरं नसल्यामुळे काय शूट करायला भेटला नाही. आणि आम्ही आता चाललेलो आहे गणपतीची मूर्ती बुकिंग करायला.
साईनगरला.
सो तिकडे गेल्यावर बघूया आपल्याला काय काय बघायला भेटेल. आणि तनिषाला यायचं होतं, खूप एक्सायटेड होती गणपती बाप्पाला बघायला, है ना तनिषा?
साईनगरला आणि साईनगरला चालले आम्ही.
हा, तर नैवेद्य वगैरे दाखवलं, नैवेद्य वगैरे दाखवलं आम्ही देवाला, जेवलो.
शिराईला रांगण.
काय काय खाल्लं
डान्स
आठवतच नाही बघा. डाळ भात, पापड, चटणी, बटाट्याची भाजी खाल्ली.
कधी मी नाही बघितलं.
आणि तनिषाने ओनली डाळ भात खाल्ला because ती खूप रडरड करत होती. काल झोप पूर्ण नाही झाली लेट आल्यामुळे, है ना तनिषा? एन्जॉय केलं? काय काय केलं तिकडे काल बड्डेला?
डान्स केला, चॉकलेट खाल्ले, मस्ती केली, खेळली आणि गिफ्ट खोललं.
आणि आम्ही काल तनिषाचा शूट केलाय, तर ते त्याचे सगळे व्हिडिओज तनिषाच्या इंस्टाग्राम अकाउंटला बघायला भेटतील तुम्हाला.
मम्मी, जेव्हा तु- तुला माहिती आहे का, जेव्हा मी डान्स करत होती ना तेव्हा म्हणजे ते त्यांची रिक्षा कशी लगेच पोचली, जाताना तर खूप लेट झालेला.
हा
मी जशी मी झोपायला घेतले तसे आपलं घर आलं.
हा हा मग फास्ट आलात तुम्ही.
हा.
रात्री येताना ट्रॅफिक नसतं ना. सो चला तर मग आम्ही आता लगेच पोहोचू. फाय मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे ते. तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर किती छान छान आणि बघून प्रसन्न वाटेल अशा मूर्ती आहेत.
बोल ना. ते साईनगरला आलेलो आहे
आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत आमचा गणपती बाप्पा बघायला.
गणपती बुक करायला.
सुंदर आहे ना तनिषा गणपती बाप्पा?
मला ना हा गणपती बाप्पा पाहिजे.
कोणता आवडला? हा वाला सेकंड नंबर.
नाही, हा.
कोणते बघू खरं. हां, ही पण छान वाटते ना. किती फूट आहे ही?
ती किती फूट? सेम ना?
हो, छान आहे, आवडलं ना.
चालेल.
बुकिंग केलेली आहे आम्ही आता मूर्ती आणि तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की आम्ही कोणती केली असेल, गेस करा, है ना तनिषा?
गेस करा.
तनिषाची तनिषानेच चॉईस केली आहे, तनिषाला आवडली आहे.
तुला आवडली आहे ना मूर्ती? बाप्पा आवडले तुला? बाप्पा आवडले तुला?
आधी पर्पल वगैरे करत होती, पण नंतर जवळून तिने बघितला ना तेव्हा तिला आवडली.
विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई.
आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.